मित्रांनो, थांबा 2 मिनटं. हे बघा, हे बच्चे दिले आपण यांना. पूर्ण गाडीमध्ये सगळ्यात मोठे बच्चे आपण यांना दिलेत. जेवढी पब्लिक तुम्ही तिकडे पाहताय बघा, केवढी पब्लिक आहे बघा. अजून पब्लिक आता कमी झाली, सकाळी पब्लिक होती. रस्त्यावरती गाड्या मावत ना अजून. बघा, आपण यांना दादा, जो भाव घेतला तोच सांगा.
6900.
थांबा. नमस्कार मित्रांनो, गर्दी बघा एकदा, जबरदस्त गर्दी आणि माल पण जबरदस्त आणलेला आहे. आज भरपूर माल आलेला आहे. हं? बुकिंगचा माल आहे, बऱ्यापैकी माल बुकिंगचा आहे. एरंडलवाले कुठेच? हो सेठ, बोलो. हे बघा मित्रांनो, इथं बांधून ठेवलेले आहेत. फक्त पावसामुळे थोडे बच्चे नजरच मध्ये बसत नाही. हो, आकाश मी ना तुम्ही एरंडलचे का?
आता.
हां, तुम्ही किती बांधले? 12 बांधले का? चालेल, ठीक आहे. हे एक अरे हो ना, बच्चे पाणी में थोडे गिले हो गए मित्रांनो, तो बच्चे
उनको चारण भी नहीं वैसी बांधली उन्होंने.
हा ना ना बिलकुल नाही चरायला भेटले बच्चांना, तसे बांधून घेतलेले.
तो खींच खींच के ला रहा हूँ, जैसी फेंक रहा हूँ.
हा जे भाऊ. मित्रांनो, आता तीन बच्चे, तीन घेतले का? हां, बरं. हे बघा, दोन व्हाईट कोटामध्ये, एक सिरोहीमध्ये. केवढा घेतलं?
21,000.
21,000. कुठलं तुम्ही?
बोरगाव.
बोरगाव. कसं वाटलं व्यवहार वगैरे सगळं व्यवस्थित झाला?
क्लिअर.
किमतीच्या मानाने बच्चे बरोबर भेटले का?
एकदम बरोबर आहे.
मित्रांनो, हे बघा, सात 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 तुमचं सात तारीख 21. त्याच्यामध्ये व्हाईट कोटा शिक्का बघा दोघांचे आणि हा मुंडामध्ये शिरोई. फक्त पाऊस पडला होता की म्हणजे पूर्ण रात. हा, दोघी कोटा ते तिकडे शिरोई. तर मित्रांनो, रात्रभरपासून पावसामध्ये गाडी होती. बोरगावचे का दादा तुम्ही? पहिले येऊन गेले ना? बरोबर, चालेल, ठीक आहे. तीन दोन बच्चे दिले 11,000ला. बच्चे बघा.
करोली कोटा आहे म्हणा.
करवली कोटा आहे का?
हा, एक
एक सिरोही आहे, एक कर. बघा, याचे कान कोटामध्ये आलेले आहेत. भैया, दोन लेके एक ही? अच्छा, ठीक है.
वीडियो छोड़ते नहीं क्या भैया?
तुमने वीडियो देखी क्या देखी तुमने? हाँ, सही. 11,000 के लिए दो.
दोनों कोटा है.
हो. हे बघा, मोटरसायकल होते, तीन चालले. यांची क्वालिटी थोडी ओली झाली, पण बच्चेला क्वालिटीची आहे. बघा, हे बघा बच्चे. भरपूर माल आला होता जवळपास. गाड्या बघा तुम्ही रस्त्यावरती फक्त एकदा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, अजून येणं चालूच आहे. लय पब्लिक आहे, जबरदस्त माल एक नंबर आहे. हो. तर हा रिस्पॉन्स आहे मित्रांनो आणि किमतीमध्ये पण जास्त ताणत नाही आपण. जे गिरायकाला पुरवेल, आपल्याला पुरवेल. दादा, कुठले तुम्ही?
निंबोरा.
निंबोरा, कन्नड. गणेश आपलं ते का?
हा, जाय बाई.
बरोबर. हे दादांची ऑर्डर होती, यांनी टोकन टाकलं होतं. किती टोकन टाकलं होतं तुम्ही मला?
3,000 रुपये.
3,000 रुपये टाकले होते. झाले असतील 8-10 दिवस झाले ना?
हो.
हा?
8 दिवस झाले.
8 दिवस झाले. हे बघा, यांचं टोकन होतं. तिकडे एरंडलवाल्यांचं टोकन होतं यांचं वालं.
आता हे तीन बच्चे दिले आहेत, 17,000 तीन दिलेले आहेत. ते 18.5वरती होते भाऊ, 16.5वरती होते. 500 रुपये वाढून दिले, 17मध्ये सौदा करून टाकला. तो मोठा बोकड आहे, हा थोडा छोटा आहे आणि हा मस्त मीडियम गुजरीमध्ये, शिरोईमध्ये. हे बघा, बच्चे मस्त क्वालिटीचे आलेले आहेत. हो, 2 मिनिट लगेच करतो तुमचं. भाऊ, न्याडोचे का? बरं, ते दादा दुसऱ्या तिसऱ्यांदा आले आपल्या पैसे. पहिले बी आले ना तुम्ही? हो. तर तुम्ही एवढे लांबून आले, चार बच्चे घेऊन चालले?
हो, 4 एकर.
नाशिकवरून आले?
नाशिकवर.
बरं, काय भाव घेतले चार बच्चे?
हे 5,500 रुपये.
5,500 मित्रांनो घेतलेले आहेत. 5,500 चार घेतलेले आहेत. थोडं पावसामुळे बच्चे झाले. घरी जाऊन मस्त गरम पाणीने थोडं पुसून टाकायचं आणि मग चरू जायचं. चालेल, ठीक आहे. हे ठीक आहे, घेऊन आले दादा. 5.5 नाही घेतले ना? हो, चालेल, ठीक आहे. व्यवस्थित झाला सौदा. हो. मित्रांनो, बच्चे ओले झाले. ओले झाला कारणामुळे नजर बसत नाही पाय तसे, पण आपल्याला माहिती आहे आपली तिकडची खरेदी काय, त्यामुळे आता दादा धुळ्याचे जे. दादा, बच्चे काय भाव घेतलं? जो भाव घेता तोच सांगा. 5800, बरोबर. आता किती बच्चे काढले तुम्ही? 59. तुम्ही काय 59च्या भावाने वरचे तुम्हाला 900 रुपये आपण सूट केली सौद्यानंतर. मित्रांनो, 59चा भाव होता, वरचे 900 रुपये होते, ते सूट केले, म्हणजे 58 धरून चला.
चलो, गाडी लायली.
चालेल, ठीक आहे. पाऊस चालू आहे अजून बारीक बारीक. तीन आहे क्या भैया? तीन लिए ना? मित्रांनो, ही दोन, हा एक, तीन आहे. बघा, बच्चे काढले आज. बच्चे बोलले तरी बी एवढी क्वालिटी दाखवत आहे. दुनिया घेऊ ना? कैसे लिए? कितने पैसे में लिए? जो दाम? 24 में तीन. याच्यात हे मोठं आहे, हे थोडं बारीक आहे आणि हे बच्चं भारी कोटामध्ये काढलेलं आहे. 24,000मध्ये घेतलं.
अरे, मैंने उसको काटने का बोला रे भाई, जब वो ये दोनों में ये बकरा भारी.
24,000ला तीन.
क्या रे बा, मैंने
मित्रांनो, आता टोटल 22 बच्चांचा सौदा आहे. अमोल भाऊने अगोदर आपल्याला टोकन टाकून ठेवलं होतं. ते दोन तिकडचे, असे टोटल 52 22 बच्चे आहेत. अमोल भाऊ, जो भाव घेतला तोच सांगा.
5,000.
5300, बरोबर. किती बच्चे काढले तुम्ही आता हे?
22.
2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. 22 बच्चे काढले, बरोबर. बच्चे वगैरे व्यवस्थित पाहिले सगळे? बरोबर, चालतं, ठीक आहे. तुम्ही किती टोकन टाकलं तुम्हाला?
3,000.
3,000 रुपये टोकन टाकलं होतं, बरोबर. किती दिवस झाले?
तरी 15 दिवस.
15 दिवस. चालेल, ठीक आहे. घेतले?
चार आहे.
चार आहे. कुठले तुम्ही?
कापन्ना.
कापडण्याचे. कसे घेतले?
23.
23,000 चार. म्हणजे काय भाव घेतले? डायरेक्ट रोखटोक केले का? 23 ने चार. हा, ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, बच्च्यांनी काहीच सरलेले नाही. बच्चे पावसामध्ये ओले झाले सगळे बच्चे. भाऊने अगोदर आपल्याला 10-20 दिवस अगोदरच आपल्याला 3,000 रुपये टोकन टाकून ठेवलं होतं. कोटाचे बच्चे पाहिजे होते भाऊला. बाकी टोटल 25 बच्चांची ऑर्डर होती, पण भाऊने 22 केले आता.
बघा बच्चे, फक्त पाऊस पडला त्याच्यामुळे बच्चे नजर बसणार नाही, नाही तर अजून बच्चांचे दाम वाढले असते माहिती आहे का? बच्चे चरले नाही, पाणी पिले नाही, काहीच विषय नाही.
इमरान को बोला इधर. अरे बोलले तू बोलले. तू बकरे इधर उधर निकल निकलो इधर.
17
अब
17 17 झाले.
2 मिनिट.
19 20 21.
22 है.
बरोबर आहे. बरं अमोल भाऊ, भेटला बरोबर माल? काही नाराजगी?
नाही काही.
<laughs> चालेल. हा गाड्या बहुत गाड्या आहेत, मैंने गाड्या सोबत सोबत काही और गाड्या चली गई और हाँ बाजार ही रहेगा. हाँ ये भाई ने दोन घेतले. भैया भैया तीन किए थे ना? हाँ भैया, तीन किए थे ना?
हाँ, कैंसिल कर दिए.
अब ये दो कितने में करे फिर?
ये 12,000.
12,000 के दो, एक छोटं एक मोठं आहे. गाडीमध्ये टाकणं चालू आहे मित्रांनो. एवढी धावपळ आहे, एवढं कस्टमर, आज भरपूर कस्टमर आहे. हे बघा गाडीमध्ये किती झाले? दोन टाकले ना तुम्ही? किती बच्चे गेले टोटल?
11.
11 गेले. आणि कसे घेतले? काय भावाने घेतले?
59.
59. मित्रांनो, 5900 प्रमाणे घेतले 11 बच्चे. वरच्या 900 आपण त्यांना सोडून दिले ते, मग 5800 प्रमाणे त्यांना पडले समजून चला. 11 बच्चे ते, 11 बच्चांचे 1100 रुपये होते 100 प्रमाणे. वरचे 900 आपण सोडले हिशोबामध्ये, 900 जास्त येत होते त्यांच्यावाले. डायरेक्ट बाजार होता मित्रांनो आज, फुल बाजारसारखं वातावरण होतं तिथं. फक्त पाऊसमुळे थोडंसं हे झालं, नाही तर बच्चे लय अजून जोरात विकले गेले असते, कारण की बरेच बच्चे लोकांच्या लक्षात बसत नाहीये, ओले झाले, काही खाल्ले नाही 2 दिवसापासून बच्चे भुके आहेत. दादा घरी गोटा कोल्हा ठेवा बरं, गोटा त्यांचा कोल्हा ठेवा. हा
तू पहले भी खिलाना उसको.
पहिले काहीतरी खाऊ घाला, नंतर पाणी पाजा.
क्या बोला तूने उसको बकरों का नाम?
हे बघा बच्चे, मध्ये मध्ये फोन येत होते. काय भाव घेतलं?
6900.
6900. मित्रांनो, 6900 प्रमाणे घेतलेले. तुम्ही अगोदर किती पेमेंट टाकली मला?
3000 रुपये.
कधी टाकली होती?
8 दिवसापूर्वी.
8 दिवसापूर्वी. माल भेटला बरोबर?
हो.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, 3000 रुपये त्यांनी पेमेंट टाकलं होतं. चालेल, ठीक आहे. हे दोन बच्चे घेतले. केवढा घेतले दोन बच्चे? केवढ्यात घेतले? दोन एकदम घेतले. हां, किती मिली? हे चार आहे मध्ये एक पाच टाकलं त्यांनी. भैया, काय भाव घेतले? कैसे लिए?
5300.
5300 का? मित्रांनो, 5300 प्रमाणे घेतले. कुठले तुम्ही?
सावल.
भुसावळचे. अच्छा, मित्रांनो, भुसावळचे 5300 प्रमाणे पाच बच्चे घेतले. दादा, क्वालिटी व्यवस्थित भेटली? काही नाराजगी नाही?
नाही.
हाँ?
एक नंबर.
एक नंबर. चालेल. तो वो तो बरसात की वजह से इधर धाम में नहीं आएंगे वो, बारिश हो रही थी इसलिए ज़्यादा धाम में नहीं आएंगे वो, सूखने के बाद अच्छा आएंगे. कारमध्ये आलेले आहेत. एक बच्चा बारीक गेले फक्त त्यांना, हे चार चांगले आहेत म्हणून तर 5300ला सौदा झाला.
दो बच्चे.
हां.
धन्यवाद दादा.
हो, झाला. मित्रांनो, दोन बच्चे काढले भाऊ, बच्चे क्वालिटीचे काढले. जबरदस्त ब्लॅकमध्ये शिरू आलेला आहे. तर तुम्ही कलर बघा, जी जी झालर येणार आहे पुढे चालून, आतापासून झालर दाखवतोय बघा तुम्ही. पुढे जे झालर येणार जबरदस्त येईल. चेहरा पट्टी वगैरे एकदम जंड बच्चा आहे. भाऊला कसं सापडले का दोन बच्चे पब्लिकमध्ये? केवढा घेतले भाऊ? जो दाम घेतला तो सांग.
13,000.
13,000 नाही. कुठलं गाव?
वडेल.
वडेल, आजम वडेल?
नाही, आपलं वाडी बकर.
वाडी बकर वडेल. बरं, ठीक आहे, चालेल. 13,000 दोन घेतले. याच्यात एक कोटा काढलाय, एक शिरोई काढलाय, पण ब्लॅकमध्ये कलर आला झाला. ठीक आहे. हे दोन बच्चे घेतले. तुम्ही कुठले कुठले? हिरापूर रोहिणी, शिरपूरवाले. हां, बरं. काय किंमत, काय कशी घेतले? काय भाव घेतले?
12.5.
12.5ला दोन घेतले. मित्रांनो, 12.5ला दोन घेतले बघा. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, आता बघा, हे एक आहे, हा दोन आहे, हा तीन आहे. असे तीन नग घेतले, 6000 प्रमाणे घेतले यांनी. याच्यात हे दोन नग जे याच्यात हे मोठं दिसते, हे मीडियम आहे आणि हे थोडं छोटं आहे. पण तरी हे पाच पाच सव्वा पाचशे त्यांचं इकडचं, पण हे 5000चे त्यांचं आहे. तर बाकी तुम्ही धरून चला, एक सातशे, एक सहाशे असं ते टोटल 6000 प्रमाणे आपण तीन बच्चे दिले. कुठले? कळमसरा, तालुका पाचोरा. बरं, ठीक आहे. काय भावाने घेतले? 6000. बरं, क्वालिटी व्यवस्थित वाटली? माणसं वगैरे सगळे योग्य? सौदा चांगला घडला? चालतं, ठीक आहे. तुम्ही कुठले? सकाळपासून पाहतो तुम्हाला मी.
आम्ही वरकडे कुंडाण्याचे.
वरकडे कोणाचे? किती बच्चे काढले?
बच्चे हातात हे पाच काढले, बघू आता काय.
तुम्ही सकाळचे आले, पाच बच्चे, अजून तुमचा सौदा झालेला नाही भैया.
भरपूर झाला तेवढा.
<laughs>
म्हशींचा आवरून आवरून लंब होऊन.
हो, चालेल, ठीक आहे. मी बारेवाले परत आले, तिसऱ्या चौथ्यांदा आले. भैया, काढले बच्चे?
हा, काढले ना.
किती एक काढलाय? हो, चालेल, ठीक आहे. चला, तिकडे सौदे भरपूर चालू आहे.
पहिले 6,500 दाम.
वो जानवर है, बोलने का क्या, कुछ भी बोलता आदमी. चल, नहीं नहीं.
एक तो गहरा ना उसको एक तो गहरा ना, ये कवडा नाही एक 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 बी एकशे तरी कवडा नाही.
अरे दो तीन बच्चे हलके उसमें.
एक बार का माल नहीं गहरा, इसमें दो बच्चों को देख रहा हूँ।
अरे दो तीन बच्चे छोटे हैं.
दादा देखो तो नहीं जाऊँ बोल दिया मैंने, मेरा फाइनल 64,000
मैं पैसे नहीं वापस लूंगा, अभी बच्चे लेके जाऊंगा मैं.
किती बच्चे? किती? 13 बच्चे.
बात खत्म.
फाइनल बोलो, फाइनल बोलो, फाइनल फाइनल बोले एक बार और बताओ ले लिया क्या देगा फाइनल?
तू लेके तो 64 रुपया, तेरे को मैं 700 दूंगा, मैं बच्चे लेके जाऊंगा. मैं अभी इतना करू से
फाइनल बोल एक बार, चल एक बार बोल फाइनल.
तू बोला
तू बोल ले, मैं बकरे दे दूंगा तेरे को.
पूरा बोल दे. चल मोड मोड दांगडो आधी आणि मग सोड दे.
1,000 ऊपर नहीं रे आते रे.
बस बस, नहीं नहीं, बस जाऊ दे.
कैसे थे इरफान?
60,000 के 13,
60,000 के 13.
वो छोटे बच्चे.
हा, ठीक आहे मित्रांनो, 60,000 13. दादा, कुठले गाव?
नावरा नावरी, मी तर हवालदार आहे, मी धुळ्याला.
बरं, नावरा नावरी.
बोलो.
बाबाने चोळी नावरा नावरी गाव आहे.
किती? 60 के क्या?
60,000 के 13 बच्चे, छोटे भी है उसके अंदर.
60,000 के 13, ठीक है. हाँ, छोटे भी नहीं क्या?
गए अपने भाई
ये बारीक बच्चे भी ना, ये दो.
मुझे तेरा बच्चा.
अरे वो गाड़ी में बकरे डाल रहे, पैसे लिया क्या रे?
पैसे कहाँ जाएंगे?
पिकअप में बकरे डाल रहे.
पैसे
में
नहीं लिए.
क्या मेरे को मालूम.
60,000 मध्ये 13 गेले, 13 ना.
हाँ, 5-12 वाजले जास्त मुझे.
5,000 से भी नहीं गिर रहे ना तुम्हारे को, कैसे गिर रहे?
हे पण घेतले परत, सहा केले का? हा,
15 मा 15 मा.
15 मध्ये किती?
रवीन, हा रवीन.
तीन. आणि हे तीन 15 मध्ये आणि ते पहिले चार. कुठले तुम्ही? रोहिणी. कोणतं रोहिणी? शिरपूर रोहिणी. बरं,
अरे साई.
ते त्यांनी विचारलं, हे 15 मध्ये तीन आहेत. मित्रांनो, चार आणि पाच आहे का? पाच बच्चे. हे बघा बच्चे, बच्चे बघून घ्या अगोदर. कुठलं गाव? पळासखेडा. हा, बडगाव. तुम्ही फोन केला बरोबर. कसे घेतले? 5200 प्रमाण घेतले. बरं मित्रांनो, 5200 प्रमाण जातले. असं बघा. दादा, बच्चे व्यवस्थित भेटले? काही नाराजगी नाही? हो, चालेल. 5200 प्रमाणे घेतले. मित्रांनो, ते पाच पाच बच्चे घेतले.
आम्हाला लागले बकरू या.
मित्रांनो, पाच बच्चे घेतलेले आहेत 63 प्रमाणे,
सगळं बेटा गेला.
6300 प्रमाणे. चला, व्हिडिओ बनला, या पुढे या दादा. भाऊ, किती बच्चे काढले?
आम्ही 13 बोकड काढले, 14 बोकड काढले आणि 2 पाटी काढले.
हां, 14 बोकड आणि दोन पाटी, टोटल 16 घेतले.
बोकड आणि 2 पाटी, 16.
बरं, कुठलं गाव?
काढणे.
थांडर. बरं, तुम्ही सगळ्यापेक्षा लेट आले असं वाटतंय मला.
हो सर.
हा, पण दाममध्ये तुम्हाला व्यवस्थित दिलंय?
व्यवस्थित दिलं.
हा?
एकदम एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर.
बरोबर. काय भावाने घेतले तुम्ही? कसे कसे घेतले ते सांगा.
हे घेतले 4800 प्रमाणे, जे ते सांगतो.
हा, जे तेच सांगा.
4800 प्रमाणे बोकड घेतले.
हा.
आणि पाटा घेतली 4000.
या दोन 4000 प्रमाणे दोन पाट्या घेतल्या.
दोन पाटा.
बरोबर, हां, चालेल. आणि एक बच्चं वेगळं घेतलं मित्रांनो, 3000.
3000ला.
3000 घेतलं, छोटं बारीक आहे.
घेतलं, थोडं लहान होतं ते. 3000ला घेतलं.
बाकी टोटल 16 केले हा?
16.
चालेल, ठीक आहे. काही नाराजगी नाही भाऊ?
नाही, काहीच नाही.
हो, चालेल.
परत येऊ आम्ही 15 दिवसांनी.
हो हो चालेल, या.
पाच लिए.
पाच लिए. क्या दाम से लिए? क्या दाम से लिए? बोलो इरफान.
दादा, ये जो है ना हमारे पड़े ले 12,500 रुपये में दो जोड़ी पड़े लिए.
12,500 में दो?
हाँ, आणि एक जो पाठ है.
हाँ, जो दाम लिया वही बताओ.
4000 रुपए की लिए.
4000 की. चलो, और ये किसका है फिर?
ये वही नहीं जोड़ी.
और ये उधर की?
12,500.
ये 12,500 की.
हाँ.
और वो 11.5 में.
11.5 में लिए वो जो.
चलो, ठीक है. 4 लाख सब बरोबर की. आता तीन घेतले तुम्ही. आता परत किती? दोन घेतले काय? किती घेतले आता? उधर कितने गाड़ी में? 11. और अब ये दो लिए कि तीन लिए? एक ले रहे. सब गिन के बताना भाई, कितने क्या है, हाँ? रोहिणी का किती झाले टोटल? किती बच्चे केले? 15 झाले का? मित्रांनो, 15 बच्चे झाले रोहिणीवाल्यांचे. मोजले का? 15 आहे ना? ठीक. मित्रांनो, बच्चे क्वालिटीचे, पण पावसामुळे ओले झाले, पण भरले बच्चे.
हाँ, उसमें डालेंगे.
15, 16, 17,
17 और एक.
18.
जम्बो कैसे? 17 बच्चे.
सरासरी कशी घेतली आपण बच्चे? काय बाकी मोठे बोकड काय भाव घेतले?
मोठे भाव पण घेतले 48.
4800 प्रमाणे, हा? मित्रांनो, सरासरी 4800 प्रमाणे बच्चे घेतलेले आहेत. टोटल 18 नग चालले आहेत. शिरपूर थायनर. चालेल. काय नाव तुमचं?
राकेश मराठे.
राकेश मराठे.
वाडीले खुशाल.
वाडीले खुशाल. तुमचा फोन आला ते मला.
या.
या पुढच्या गुरुवारी आता.
मग नक्की.
हो.